मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की एसटी महामंडळ आता 2x2 sitting configuration ऐवजी नव्याने 3x2 sitting कॉन्फिगरेशनच्या बसेस घेणार आहे. नसेल माहिती तर ही रील सेव्ह करा आणि आपल्या इतर सहकारी प्रवाशांना शेअर करा. 2005-6च्या सुमारास एसटी महामंडळाने आपल्या बसेसमध्ये आमूलाग्र बदल करत परिवर्तन 2x2 या श्रेणीखाली आपल्या श्रेणीतील साध्या 3x2 buses या 2x2 करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केला. आकर्षक रंगसंगती, हवेशीर वातावरण, सोबतच 2x2 सिटिंगचा पर्याय देताना हा प्रवास अधिक सुरक्षित आणि आरामदायी होत असतानाच एअर सस्पेन्शन, पुशबॅक सीट आणि मोबाईल चार्जिंग हा पर्याय देऊन या साध्या बसेसचा चेहरामोहराच बदलला. कर्नाटक, गोवा, गुजरात, राजस्थान इतर राज्य जिथं साध्या दरामध्ये 3x2 sitting आसन क्षमता देतात, तिथंच एसटी महामंडळ साध्या दरामध्ये 2x2 आसन क्षमता देणारं भारतातलं पहिलं महामंडळ बनलं. पण आता एसटी महामंडळाच्या नव्या धोरणानुसार आगामी काळात येणाऱ्या नव्या साध्या बसेस या 2x2 sitting ऐवजी 3x2 sitting कॉन्फिगरेशनच्या असतील आणि यांची आसन क्षमता 54 + 1 म्हणजे 55 इतकी असेल. 2008 साली टाटाच्या 12 मीटर चेसिसवरती नव्याने बांधण्यात आलेल्या 66 सीटर वारी बसेस नंतर तब्बल 16 वर्षानंतर पुन्हा एकदा 3x2 buses एसटीच्या सेवेत येऊ पाहत आहे. अर्थातच नव्या बसेसची कमतरता, मोठ्या प्रमाणात स्क्रॅपिंगला जाणाऱ्या बसेस आणि सवलतीमुळे वाढलेली प्रचंड गर्दी ही जरी या 3x2 बसेसची कारणं असली तरी आपलं मत मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच एसटीच्या माहितीपूर्ण रीलसाठी Avaliyapravasiला फॉलो करा. धन्यवाद.